नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज आम्ही युटामध्ये आहोत आणि अतिशय निसर्गरम्य परिसरात आहोत. अ, अशा परिसरामधून एक गंभीर व्हिडिओ बनवते आहे अ, आणि तो विषय अर्थातच अ, ट्रम्प तात्यांचा. आपल्याकडे ज्यावेळेला ऑपरेशन सिंदूर सुरू झालं आणि त्यानंतर अ, मोदीजींनी एक भाषण केलं, त्याच्यात त्यांनी म्हटलेलं होतं की इथून पुढे आम्हाला अ, आण्विक अस्त्रांचा धमक्या देण्याचं काम बंद करा. आण्विक अस्त्रांच्या धमक्या इथून पुढे भारत ऐकून घेणार नाही, असा सज्जड इशारा मोदींनी दिलेला होता. अनेकांचा असा समज झालेला होता की हा इशारा त्यांनी पाकिस्तानला दिलाय, परंतु तो इशारा पाकिस्तानसाठी नव्हता, तो अमेरिकेसाठी होता. कारण संपूर्ण पाकिस्तानचा अण्वस्त्र प्रोग्रामच जर का अमेरिकेच्या आशीर्वादाने पुढे जात होता तर ही ताकीद कोणाला होती? ही ताकीद पाकिस्तानला निश्चित नव्हती, कारण अमेरिकेच्या अ, मदतीशिवाय किंवा त्यांच्या होकाराशिवाय अशी अस्त्र वापरली जाणं पाकिस्तानच्या हातून हे केवळ अशक्य समजलं जात होतं. परंतु भारताने सिंदूरमधून हा इशारा दिला आणि तो इशारा ट्रम्प तात्यांना कळला असेल अशी एक आपली इच्छा होती म्हणा किंवा आशा होती, परंतु तसं काही झालेलं दिसत नाही. एका गालावरती थप्पड खाल्ल्यानंतर शांत बसायला ते काही महात्मा गांधी नाहीत किंवा ते तेवढे सोशिक सुद्धा नाहीयेत आणि म्हणूनच त्यांनी दुसरा गाल पुढे केलेला आहे. एका गालावरची थप्पड कमी ठरली म्हणून दुसरा गालही पुढे करून दाखवलेला आहे, कारण ती खोड आहे आणि ती जाणार नाही. कॅनडामधल्या कॅनानास्किसमध्ये जी सेवन बैठकीसाठी मुळात भारताला आमंत्रणच येणार नाही म्हणून सब-, सर्वत्र जो गाजावाजा झालेला होता त्या तो सगळा प्रचाराचा फुगा हा कसा फटकन फुटला ते कॉर्नी यांच्या आमंत्रणामधून सिद्ध झालं. मोदीजी तिथे पोचले खरे आणि सगळ्या वर्ल्ड लीडर्सशी, सगळ्या जागतिक नेत्यांशी सरमिसळ करून राहिले तिथे. ट्रम्प तात्यांशी सुद्धा दोन मिनिटाची बातचीत कदाचित झाली असेल आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकदा ट्रम्प यांनी मोदींना त्यांची जागा दाखवून देण्याचा प्रयत्न केला, परंतु मोदी इतके चपळ आहेत ह्याची ट्रम्पना कदाचित कल्पना आली नसावी.
एका बाजूला जनरल आसिम मुनीर हे त्या अडीचशे वर्ष पूर्ण झाली त्या परेडला हजर राहणार म्हणून सर्वत्र टीका कर होत होती, तेव्हा अमेरिकन प्रशासनाने हात झटकले आणि म्हटलं की मुनीर यांना आम्ही तर आमंत्रणच दिलेलं नाही, ते खाजगी बैठकीसाठी खाजगी भेटीसाठी वॉशिंग्टन डीसी मध्ये पोहोचले असतील. परंतु सत्य जे आहे ते असं बाहेर येतच, कारण ह्याच्यानंतर जी सेवन बैठकीनंतर ती बैठक अर्धवट सोडून खरं म्हणजे ट्रम्प तात्या तिथून निघाले आणि ते अमेरिकेत पोहोचले. तत्पूर्वी त्यांनी मोदींनाही निमंत्रण दिलं, तुम्हीही अमेरिकेमध्ये या, बैठक संपली की भारतामध्ये जाण्यापूर्वी आमच्याकडे येऊन जा, भेट घ्या. आता एका बाजूला वॉशिंग्टन डीसी मध्ये त्यांनी जनरल आसिम मुनीर, आता त्यांना जनरल म्हणायचं की नाही माहिती नाही, कारण ते फील्ड मार्शल झालेले आहेत, पण त्यांनी अजून सी ओ ए एस हे पद सोडल्याचं अजून माझ्या वाचनामध्ये आलेलं नाहीये. तेव्हा ह्यांना बोलवायचं, त्यांच्यासोबत त्यांना लंच साठी त्यांनी आमंत्रण द्यायचं आणि दुसऱ्या बाजूला त्याच वेळेला मोदींनाही वॉशिंग्टन डीसीत बोलवून घ्यायचं, याच्या मागचा जो कुटील डाव आहे तो मोदी समजू शकणार नाहीत असं ट्रम्प तात्यांना वाटलंच का हे मला कळलं नाही. मोदी म्हणजे काय पप्पू नाहीयेत, त्यांना ट्रम्पचे डाव चांगले समजतात. आणि खरं म्हणजे मी ट्रम्प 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 म्हणते आहे खरी, परंतु त्यांच्या मागे त्यांच्या हातून काम करून घेणारी जी सगळी व्यवस्था आहे, ज्याला डीप स्टेट म्हटलं जातं, त्यांच्या दुसऱ्या गालावर ही थप्पड बसलेली आहे. मी म्हटलं एक प्रकारे बायडेन यांचं सगळं वर्णन हे एक कठपुतळी बाहुली आहे असं केलं जात होतं. ऑटोपेन म्हणजे स्वाक्षरी करण्याच्या सुद्धा परिस्थितीत पूर्वीचे राष्ट्राध्यक्ष नव्हते, तेव्हा ऑटोपेन वापरून त्यांच्या स्वाक्षऱ्या घेतल्या जात होत्या असं म्हटलं जात होतं. परंतु तुम्ही बघाल तर ट्रम्पच्या बाबतीत पण हीच परिस्थिती आहे का अशी आता शंका यायला लागलेली आहे. मी त्याबाबत ट्रम्पना दोष देत नाही, कारण त्यांच्या जीवावर बेतल्यानंतर माणूस थोडीफार ऍडजस्टमेंट करतो, तशी ट्रम्प यांनी केली असेल असे एक त्याला काय म्हणतात बेनिफिट ऑफ डाऊट त्यांना मी देते. प्रत्यक्षात अंतर्यामामध्ये काय आहे हे कालांतराने जरूर उघड होईल. पण ही जी भेट आहे त्याच्यामध्ये पुन्हा एकदा वॉशिंग्टन डीसी मध्ये भारताला तुम्ही या म्हणून निमंत्रण आलेलं नव्हतं, तर समन्स आलेलं होतं. म्हणजे जणू काही कोर्टाचा आदेश असावा त्याप्रमाणे शब्द तसे वापरले नसतील, परंतु तसे या एकदा तिकडे मग बघतो अशी एक धमकी होती, ताकीद होती. आणि मोदी त्यामध्ये फसणारे नव्हते. मोदींनी सांगितलं की क्वाडच्या निमित्ताने आपली भेट होईलच, तेव्हा तुम्ही भारतामध्ये या म्हणून.
आपल्या टर्फवरती या. अमेरिकेचे राष्ट्रप्रमुख आपल्या टर्फवर आले की त्यांचं काय करायचं मोदी चांगलं जाणतात. तेव्हा आसिम मुनीर वॉशिंग्टन डीसी मध्ये असताना मोदीही वॉशिंग्टन डीसी मध्ये येतील अशी कवी कल्पना ज्या डीप स्टेटला सुचली त्यांना एक प्रकारे सलाम. त्यांनी दुसरा गाल पुढे केलाय, पुन्हा एकदा ते पहिला पूर्ण पुढे करतील. उजवा डावा उजवा डावा उजवा डावा करतच राहतील, कारण निर्लज्ज मंडळी आहेत. त्यांना त्यांना जो परिणाम साधायचा आहे त्याच्याशी मतलब आहे आणि त्यांना काय परिणाम साधायचा आहे हे सगळ्या भारतीयांना चांगलं समजतं. असो, हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्यात. नमस्कार.